नमस्कार. सध्या राज्याच्या राजकारणात युती आणि आघाडीचं सत्र सुरू झालंय. त्यामुळे अनेक नेते हे युतीवरती आपलं मत व्यक्त करताना दिसत आहे. आज राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी काँग्रेस आणि वंचित यांची आघाडी झाली पाहिजे असे ते म्हणाले. काही दिवसापूर्वी वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी युतीवरून विधान केलं होतं. ते म्हणाले होते की या निवडणुकीत आम्हाला सोबत घ्या, नाही घेतलं तर पुन्हा रडत आले की आम्ही ऐकून घेणार नाही असे ते म्हणाले होते. आम्ही अनेक नेत्यांना घरी बसवलंय असे म्हणत त्यांनी काँग्रेस नेत्यांना इशारा दिला होता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीनं काँग्रेसकडे युतीचा प्रस्ताव पाठवला होता, पण काँग्रेस नेत्यांनी तो हुडकावला होता. याचा परिणाम त्यांना लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकीत भोगावा लागला होता. वंचितमुळेच काँग्रेसचा निसटता पराभव झालाय. त्यामुळे यावेळी ही चूक पुन्हा होऊ नये यासाठी काँग्रेस नेते लक्ष ठेवून आहे. वंचितमुळे काँग्रेसची दलित वोट बँक ही कमी होते. वंचित बहुजन आघाडी या पक्षाची वोट बँक ही मूळ दलित आहे. ही दलित वोट बँक काँग्रेससाठी खूप महत्त्वाची आहे. कोणत्याही परिस्थितीत दलित वोट बँक ही फुटली नाही पाहिजे असे काँग्रेसला वाटते. ही वोट बँक फुटली तर याचा फायदा भाजपला होतो. त्यामुळे युतीची दोन्ही पक्षांना गरज आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचा एकही उमेदवार निवडून आला नाही. मात्र ज्या उमेदवार जिंकणार होते अशा उमेदवारांना त्यांनी पराभवाचा रस्ता दाखवला. त्यामुळे यावेळी वंचित बहुजन आघाडीने विरोधकांचा पराभव पत्करण्यापेक्षा त्यांच्यासोबत हात मिळवणी करून किंवा युती करून आपले उमेदवार कसे निवडून आणता येईल यावर लक्ष ठेवून आहे. त्यामुळे या युतीची दोन्ही पक्षांना गरज आहे. काँग्रेसला युतीमुळे कमी मताच्या फरकानं ज्या जागेवरती पराभव पत्करावा लागला होता त्या जागा जिंकता येईल आणि वंचितची पण युतीमुळे आमदार आणि खासदार यांची संख्या वाढेल. त्यामुळे युतीवर दोन्ही पक्ष लक्ष ठेवून आहे. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका.